नागपुरातील कामठी कन्हान मेट्रो रेल तसंच ड्रॅगन पॅलेस मेट्रो स्टेशनच्या उभारणीच्या कामाला गती द्या, अशी मागणी ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे यांनी केली आहे. महामेट्रो कार्यालयात बैठक झाली. या बैठकीत त्यांनी ही मागणी केली.
या बैठकीला महामेट्रोचे MD Shravan Hardikar प्रामुख्यानं उपस्थित होते. ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे यांच्या विनंतीवरून बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या वर्षी मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्याला परवानगी मिळाल्यामुळं ग्रामीण भागाला जोडणाऱ्या कामठी कन्हान मेट्रो रेलच्या कामाला गती देण्यात यावी, तसंच ड्रॅगन पॅलेसला भेट देणाऱ्या देशविदेशातील लाखो पर्यटकांना सुविधा उपलब्ध करून देण्याकरता ड्रॅगन पॅलेस मेट्रो स्टेशनच्या कामाला सुद्धा त्वरित सुरू करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. या विषयावर सविस्तर चर्चा केल्यानंतर कामठी कन्हान मेट्रो रेल्वेच्या कामाला गती देण्याचं श्रावण हर्डीकर यांनी आश्वासन दिलं.